जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमातील तरतुदीनुसार व चक्रानुक्रम नियमानुसार हातकणंगले पंचायत समितीच्या 22 गणांसाठी सोमवारी दुपारी 2 वाजता येथील नूतन प्रशासकीय भवनातील मीटिंग हॉलमध्ये आरक्षण सोडत काढण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवण्यात आली आहे. यामध्ये अनुसूचित जाती जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण स्त्रिया यासाठी आरक्षण निश्चित सोडत पद्धतीने करण्यात येणार आहे. यासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ही आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. या सोडतीसाठी इच्छुक उमेदवार, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, नागरिक यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन उपविभागीय अधिकारी इचलकरंजी व तहसीलदार सुशील बेल्लेकर यांनी केलं आहे. हातकणंगले पंचायत समितीसाठी एकूण 11 गटांमधील 22 जणांसाठी आरक्षण सोडत होणार आहे. यामधील पंचायत समिती गण पुढील प्रमाणे आहेत: नवे पारगाव, घुणकी, भादोले, टोप, लाटवडे, कुंभोज, आळते, सावर्डे, नागाव, शिरोली पुलाची, हेरले, रुकडी, माणगाव, रुई, कोरोची, तारदाळ, कबनूर पूर्व, कबनूर पश्चिम, पट्टणकोडोली, चंदूर, रेंदाळ, पूर्व रेंदाळ पश्चिम या पंचायत समिती गणांसाठी आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.